अशोक चव्हाण यांच्यामागे ईडी, सीबीआय यांचा ससेमिरा, या जाचाला कंटाळून अशोक चव्हाण भाजपात, नाना पटोले यांचा हल्लाबोल. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपमध्ये आज पक्षप्रवेश केला. अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशानंतर नाना पटोले यांनी भाजपवरच जोरदार हल्लाबोल केला आहे. नाना पटोले यांनी ट्विट करत भाजपवर टीका केली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे तथाकथित आदर्श घोटाळ्यातील आरोपी आहेत असा भाजपचा आरोप होता. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्यामागे ईडी, सीबीआय यांचा ससेमिरा लावला आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये दाखल झालेत. अखेर या जाचाला कंटाळून अशोक चव्हाण भाजपमध्ये दाखल झाल्याचे म्हणत नाना पटोले यांनी सडकून टीका केली. तर कालपर्यंत जे तुम्हाला भ्रष्ट वाटत होते त्यांनी नेमकं असं आज काय पुण्य केलं ते अचानक तुम्हाला पूजनीय वाटू लागले, असा खोचक सवाल नाना पटोले यांनी केला आहे. भाजपाची स्मरणशक्ती कमजोर आहे किंवा ते जनतेला मूर्ख समजतात असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
अशोकराव साहेबांनी ते काँग्रेस विसरू शकत नाही. आम्ही आमचा माणूस तिकडले भाजप इकडे आणण्यासाठी पाठवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेस कोणतं ते आशिष शेलारला त्यांनी काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. ते चालू झालं आता, ते प्रक्रिया सुरू झाली आमची. एक दुसरं, त्यांचा स्वभावाशी आम्ही सगळेजण वाकिफ आहोत. अशोकराव साहेबांना लिडरशिप करायची नेहमी त्यांची राहिली आणि काँग्रेस पक्षाने त्यांना लिडरशिपला पूर्ण संधी दिलेली होती. अशोकराव साहेबांच्या बरोबरीचे त्यावेळेस लाईनमध्ये खूप लोक होते, पण त्यांना विशिष्ट दर्जा आणि विशिष्ट महत्त्व काँग्रेसने दिलं हे आमच्या सगळ्या सिनियर नेत्यांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणून एकदा नाही तर दोनदा त्यांना राज्याचा मुख्यमंत्री केला. पण आत्ता तिकडे गेलेत ते, माझा थोडा अनुभव आहे ना तिकडे पण, मी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आता त्यांना मागच्या लाईनमध्ये बसावं लागेल, फार वाईट परिस्थिती होणार. त्यांनी निर्णय बदलवून घ्यावा अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, अजूनही काही बिघडलेलं नाही, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.